नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 12 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लेखी परीक्षेच्या अंतिम उत्तर तालिकेबाबतचं आलेलं हे शुद्धीपत्रक आहे. तर उमेदवारांना याच्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहे. तर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण आस्थापनेवर चालक पोलीस शिपाई पदांच्या एकूण रिक्त असलेल्या 38 पदाकरता चालक पोलीस शिपाई भरती 2022-23ची लेखी परीक्षा दिनांक 9/8/2024 रोजी घेण्यात आली असून प्रश्नपत्रिका संच ABCD यांची अंतिम उत्तर तालिका फायनल आन्सर की तयार करून पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण कार्यालयाच्या www.thaneruralpolice.government.in या संकेतस्थळावर तसेच महाराष्ट्र पोलीस महासंचालक कार्यालयाच्या maharashtrapolice.government.in या संकेतस्थळावर, महा IT विभागाचे पोलीस रिक्रुटमेंट 2024 mahait.org या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. 11 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर सदर अंतिम तालिका उत्तर जे उत्तर तालिका आहे फायनल आन्सर कीमध्ये तांत्रिक दोषामुळे प्रश्नसंच ए मधील प्रश्न क्रमांक 79चे पर्याय सी व डी, संच बी मधील प्रश्न क्रमांक 99चे पर्याय सी व डी आणि संच सी मधील प्रश्न क्रमांक 39चे पर्याय सी व डी, संच डी मधील प्रश्न क्रमांक 19चे पर्याय सी व डी बरोबर असल्याचे दर्शवले गेलेले आहे. त्याऐवजी प्रश्न संच ए मधील प्रश्न क्रमांक 79चे पर्याय ए व सी, संच बी मधील प्रश्न क्रमांक 99चं पर्याय ए व सी, संच सी मधील प्रश्न क्रमांक 39चे पर्याय ए व सी असणार आहे आणि प्रश्न संच डी मधील प्रश्न क्रमांक 19चा पर्याय ए व सी बरोबर असल्याचे वाचण्यात यावे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 12 ऑगस्ट 2024चं ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक पदासाठीची लेखी परीक्षा घेण्यात आलेली 11 ऑगस्ट 2024 रोजी देण्यात आलेली जी ॲन्सर की आहे तर त्याच्यामधले जे ॲन्सर आहे तर ते अशा प्रकारे पाहायचे आहेत. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. ज्यांनीही ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरतीसाठी अर्ज केला होता, लेखी परीक्षा दिलेली आहे, त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. याचा PDF पाहण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.